नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 07 ऑक्टोबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. तालुक्यातील दिव्यांगांना पाठबळ देणार मानसिंग खोराटे. मानसिंग खोराटे यांना विधानसभेस पाठिंबा देण्याचे सर्वानुमते ठरले. समाजातील दुर्बल घटकांच्या विकासासाठी उपाययोजना आणि मदतीचे आश्वासन. महाकुंकुमार्चन सोहळ्यास महिलांचा प्रचंड प्रतिसाद. 51 दाम्पत्यांच्या हस्ते नवचंडी यज्ञ संपन्न. गुरु सिद्धेश्वर महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली धार्मिक सोहळा यशस्वी. गडहिंग्लजमध्ये माजी सैनिकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पालघर पोलीस आणि आरोग्य विभाग निवड झालेल्या माजी सैनिकांचा सन्मान. 31 अग्निवीरमध्ये निवड झालेल्या युवकांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव. 12,000 वृक्ष कत्तलीस जबाबदार अधिकाऱ्यांना दंड करून सस्पेंड करा. गर्जना संघटनेची पत्रकार परिषदेत मागणी. संकेश्वर बांदा महामार्ग बांधणी दरम्यान झाली वृक्षतोड. इंचनाच्या शेतकऱ्यांनी स्मशानभूमीचे रूप पालटले. गावकऱ्यांच्या एकत्रित प्रयत्नाने स्मशानभूमीतील झाडाझुडपांची स्वच्छता. ऊसतोड कामगार आणि शेतकऱ्यांच्या समाजाभिमुख कार्याचं होत आहे कौतुक. शिवाजी महाराजांच्या विचारांचा अभाव. शिवव्याख्याते रजत हुलजींच्या व्याख्यानातून समाजाला मार्गदर्शन. आजच्या तरुण पिढीने शिवाजी महाराजांचा खरा वारसा उचलण्याची गरज.